नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत शंकरपाळी. चला बघूया. आपण आता साहित्य बघूया. हे मी आपण वजनीप्रमाणे हे हा गर मैदा एक किलो घेतलेला आहे आणि वाटीप्रमाणे चार वाट्या घेतलेला आहे. ही साखर घेतलेली आहे सव्वा वाटी आणि एक वाटी दूध घ्यायचं आहे आपल्याला, एक वाटी तूप घ्यायचं आहे आणि थोडीशी वेलची लागेल आपल्याला आणि जायफळ लागेल. ह्या साहित्यामध्ये आता आपण शंकरपाळी बनवूया. आता आपण हे एक वा एक वाटी दूध घेतलेलं आहे, ते ह्या टोपात घालून घेऊया. आपलं दूध आधीच थोडं गरम आहे, गरमच केलेलं होतं म्हणून ते गरमच आहे. आता आपण हे व्यवस्थित असं ढवळून घेऊया आणि आपण ही साखर घेतलेली आहे ना सव्वा वाटी, ती ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला तुमच्या गोडप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, पण ह्यामध्ये सव्वा वाटी साखर बरोबर होते. सगळी टाकून घेऊया. आता ही साखर पूर्ण ही अशी विरघळून झालेली आहे, त्याचे गठ्ठे असतात ना खडे, ते पूर्ण फोडून झालेले आहेत. आता आपण हे तूप घेतलेलं आहे ना एक वाटी, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही तुपाऐवजी डालडा वापरला तरी चालेल. वनस्पती तेल. आता हे आपण पूर्ण असं मिक्स करून सगळं साहित्य असं मिक्स झालं पाहिजे आपलं. हे पूर्ण असे तुपाचे गठ्ठे आहेत ना, ते विरघळून घ्यायचे. हे बघा, हे आपलं असं पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे. दूध, तूप आणि साख पिठी साखर हे पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे. त्याचं मिश्रण असं पूर्ण हे झालं पाहिजे. आपण याला उकळ नाही काढून घ्यायचा, फक्त हे मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य असं विरघळून मिक्स करून घ्यायचं. हे आता आपण हे आपण आता ह्या परातामध्ये असं काढून घेऊया सगळं मिश्रण. आपण आता ह्याच्यामध्ये हा आपण चार कप मैदा घेतलेला आहे, तो घालून घेऊया.
त्याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड घालूया आणि थोडंसं आपल्या आवडीप्रमाणे ज्याला आवडेल त्याने घाला जायफळ. मी थोडंसं मला आम्हाला आवडतं म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये जायफळ किसून टाकते. आता हे गरम गरम आहे ना तोवरच असं सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हा चार वाटी मैदा घेतला आहे ना मी, तो पूर्ण ह्या म्हणजे साहित्यामध्ये बरोबर होतो. तुम्हाला आपल्याला जर असं वाटलंच का थोडं नरम आहे तर आपण मैदा याच्यामध्ये वाढवू शकतो. हे पूर्ण मी मिक्स करून ना घेते. मिश्रण आता असं झालेलं आहे, हे गरमच आहे ना तोवर हे असं मळून घ्यायचं.
आणि
बघा हे असं गरम आहे ना तोवरच मळून घ्यायचं, कारण की हे थंड झालं ना का हे घट्ट होते आणि गरमच गरम गरमच आपल्याला ह्याच्या शंकरपाळ्या पण लाटून घ्यायच्या आहेत. आपलं मिश्रण आपण कितीही मळून घेतलं तरी ते पूर्ण त्याचा गोळा होत नाही, असंच राहते. मग ते आपण असं आपल्याला जेवढं लाटायला घ्यायचं आहे ना तेवढे असे गोळे करून घ्यायचे, किती होतात तेवढे
तुझे दाखव.
असे कण याच्यामध्ये असे गोळे करून घ्यायचे. आणि हे गरम आहे ना तोवरच हे पटापट असं लाटून घ्यायचे. आणि याचे शंकर आणि कारण की हे थंड जसं थंड होते ना तसं घट्ट होत जाते आणि मग शंकरपाळी लाटायला आपल्याला त्रास होतो. हे बघ आता पटकन आपण ह्याच्या शंकरपाळ्या लाटून आपण असा गोळा करून घ्यायचा लाटायला, त्याला असे चिरा जातीलच तसंच ठेवायचं. हे अशा चिरा जातात त्या अशा आपल्याला हाताने व्यवस्थित करून हे लाटून घ्यायचं आहे.
आपल्याला जास्त पातळ पण हे लाटायला ही आपली ही बघा, ही आपल्याला ही चपाती अशी एवढी जाड ठेवायची. आता याच्या साईडच्या कडा आपल्याला अशा कापून घ्यायच्या आहेत आणि याच्यात आपण अशा शंकरपाळ्या पाडून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याचे त्याच्या हे ठेवू शकता साईज. हे बघा, आपल्याला अशा शंकरपाळ्या हे एवढ्या पातळ आहेत ना, पण त्या तळल्यावर जाड होतात. आता अशाच आपण सगळ्या काढून, आता ह्या शंकरपाळ्या मी काढून घेते. आता आपण सगळ्या ह्या अशा शंकरपाळ्या करून घेऊया. एकदम गरम, जास्त पण तेल गरम नाही करायचं मिळत, फक्त असे बबल आल्या पाहिजे एवढंच गरम करायचं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये या शंकरपाळ्या घालून घेऊया. हे बघा, हे असे बबल आल्या पाहिजेत फक्त थोडेसे. गॅस आपला एकदम लो आहे, लो गॅसवरच आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. लगेच तुम्ही हे करू नका, थोडं लालसर झालं ना तर मग चमच्याने हलवून घ्या. बघा, आता थोडंसं हलक्या हाताने चमच्याने हलवून घ्यायचं. लो गॅसवरच तळून घ्या, त्याच्याने आतमध्येपर्यंत आपली शंकरपाळी चांगली तळली जाते. हे बघा, आपल्या ह्या शंकरपाळ्या अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण अशा सगळ्या तळून घेऊया.
हे बघा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. हे बघा बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत एकदम झालेल्या आहेत मस्त. हे बघा तुम्हाला फोडून दाखवते मी एक. हे बघा मस्त एकदम खुसखुशीत होतात. तुम्ही अशाच करून बघा आणि कशा झाल्या त्या कमेंटमध्ये मला सांगा. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.